नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना तसेच इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील दिव्यांग बांधवांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी अनेक सोयी सुविधा उपलब्ध करून देणे, त्यांना मार्गदर्शन करणे, सरकारी योजनांची माहिती देणे यासाठी दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय प्रत्येक जिल्ह्यात उघडण्यात आलेले आहे. मित्रांनो, दिव्यांग मंत्रालयाच्या वतीने हे कार्यालय सुरू करण्यात आलेले आहे. मग तुमच्या जिल्ह्यात हे कार्यालय कोठे आहे याची यादी व पत्ता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, या कार्यालयामार्फत दिव्यांग बांधवांना सरकारी योजना, सोयी सुविधा तसेच त्यांच्या कशा मिळवायच्या त्याबाबत मार्गदर्शन केले जाणार आहे. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ सविस्तरपणे शेवटपर्यंत बघा. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट या योजनांविषयी आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, आपण या बातमीच्या माध्यमातून दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाचे रूपरेषा कशी असणार आहे, कोणते कामं केले जाणार आहे, त्यात काय बदल करण्यात आले आहे, दिव्यांगांना काय फायदे होणार आहे याविषयी माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता दिव्यांग मंत्रालयाअंतर्गत जिल्ह्याचे कार्यालय सुरू, म्हणजे पूर्ण राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात हे कार्यालय सुरू करण्यात आलेले आहे. दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे नाशिक या ठिकाणी. जिल्हा परिषद येथील समाज कल्याण विभागाकडील दिव्यांग विभागाचे स्थलांतरण करण्यात आले आहे. राज्य सरकारच्या अधिसूचनेनुसार सामाजिक न्याय विभागातील जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांच्याकडील दिव्यांग प्रवर्गातील कामे वर्ग करण्यात आली आहेत. स्वतंत्र दिव्यांग मंत्रालयाची निर्मिती झाल्याने दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी यांच्यामार्फत दिनांक एक मे पासून त्या अंतर्गत कामकाज होणार आहे. नाशिक येथील सामाजिक न्याय भवनाच्या आवारात शासकीय अंधशाळेशेजारी दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी कार्यालयाचे उद्घाटन सामाजिक न्याय विभागाचे प्रादेशिक उपायुक्त माधव वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा दिव्यांग सक्षम सक्षमीकरण अधिकारीपदी भरत चौधरी यांची निवड करण्यात आली. त्यांचा सत्कार हर्षदा बडगुजर यांनी केला. जिल्ह्यातील दिव्यांगांनी विविध शासकीय योजना, सुविधा, सवलतींचा लाभ घेण्यासाठी तसेच सल्ला व मार्गदर्शनासाठी या कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन नवनिर्वाचित जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी भरत चौधरी यांनी सांगितले आहे. दिव्यांग बांधवांनी आता या कार्यालयाशी संपर्क साधून त्यांच्या ज्या काही समस्या असतील, त्यांच्या काही जे काही सोयी सुविधा सवलतींचा लाभ घ्यायचा असेल तर या कार्यालयाशी संपर्क साधल्यानंतर त्यांच्या अडचणी सोडवल्या जाणार आहे. त्यांच्यासाठी हे कार्यालय आहे. तर या ठिकाणी अनेक प्रहार संघटनेचे कार्यकर्ते तसेच इतर सर्व कार्यकर्ते तसेच अनेक कार्यकर्ते दिव्यांग बांधव या ठिकाणी हजर होते. त्यांच्या हस्ते हे कार्यालय सुरू करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी हे कार्यालय सुरू करण्यात आलेले आहे. तर मग हे कार्यालय कोणकोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे, त्याचा पत्ता काय आहे, तुमच्या जिल्ह्यातील कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघूया. तर मग मित्रांनो, दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाची प्रत्येक जिल्ह्याची माहिती आपण विभागवार बघणार आहोत. तर पहिला विभाग आहे नागपूर विभाग, जिल्हा व्यवस्थापक नागपूर, तसेच भंडारा, गडचिरोली, वर्धा, पुढे आहे चंद्रपूर, नंतर गोंदिया अशा या जिल्ह्यांमध्ये बघा महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन या ठिकाणी हे कार्यालय सुरू करण्यात आलेले आहे. खाली दूरध्वनी क्रमांक दिला आहे, आपण त्या ठिकाणी संपर्क साधू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा छत्रपती संभाजीनगर विभाग, छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, धाराशिव, लातूर, परभणी, जालना, नांदेड या ठिकाणी हे कार्यालय सुरू करण्यात आले आहे. कार्यालयाचे नाव आहे महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन या ठिकाणी हे कार्यालय आहे. नंतर पुढचा जो विभाग आहे तो मुंबई कोकण विभाग, मुंबई शहर तथा मुंबई जिल्हा व्यवस्थापक ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या ठिकाणी हे कार्यालय सुरू करण्यात आलेले आहे. पुढील विभाग आहे अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या ठिकाणी हे कार्यालय सुरू करण्यात आलेले आहे. विभाग आहे नाशिक विभाग, नाशिक विभागात नाशिक, जळगाव, नंदुरबार, अहमदनगर, धुळे या ठिकाणचे कार्यालय सुरू करण्यात आलेले आहे. उद्घाटनसुद्धा एक मे रोजी या ठिकाणी झालेले आहे. एक मेपासून हे कामकाज या कार्यालयांमध्ये चालू आहे. पुढील विभाग आहे पुणे विभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, सांगली या ठिकाणी हे कार्यालय सुरू करण्यात आलेले आहे. मित्रांनो, मग या कार्यालयाचे नाव असणार आहे महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ. मग हे कार्यालय शक्यतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन या ठिकाणी हे कार्यालय सुरू करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्या दिव्यांग बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा, म्हणजे त्यांना काही अडचणी असेल तर ते या मंत्रालयाच्या माध्यमातून कार्यालयाच्या मार्फत सोडवल्या जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, या पत्त्यांच्या पी डी एफ तुम्हाला पाहिजेत असेल तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जातील. धन्यवाद.